नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, उद्या आहे सोमवार, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार. मंडळी, या आठवड्यात पहिले 3 दिवस तूळ राशीत आणि नंतरचे 3 दिवस वृश्चिक राशीमध्ये आणि शेवटी धनुराशीत चंद्राचं परिभ्रमण आहे. आता एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे की पहिले 3 दिवस ठीक आहे, पण गुरुवार, शुक्रवार, शनिवार या दिवशी मी जे काही प्रेडिक्शन्स करीन ती अनुभवाला येतीलच याची गॅरंटी कमी आहे. याचं कारण असं आहे की चंद्र नीच असल्यामुळे तो कदाचित ॲडव्हर्स इफेक्ट देखीलही देऊ शकतो, नाही अशातला भाग नाही. चंद्राला ताकद नसल्यामुळे तो फळं द्यायला अक्षम राहील. असो, स्वामी समर्थांचं नाव घेऊ आणि सुरुवात करू या आठवड्याच्या राशी भविष्याला. मेष रास, पहिले 3 दिवस गृहसौख्याच्या दृष्टीने उत्तम आहेत. वैवाहिक पार्टनर सर्वतोपरीने सहकार्य करेल, घरामध्ये आनंदी आनंद राहील. व्यावसायिक पार्टनर देखील सहकार्य करेल, त्याच्या कलानी घ्या, त्याचा सल्ला डावलू नका, त्याने तुमचा फायदा होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी थोडा शारीरिक प्रकृतीचा त्रास, वाहन चालवताना सावधानता बाळगा. थोडा देखील शरीर प्रकृतीला त्रास जाणवला तरी देखील लगेच डॉक्टर गाठायला मागे पुढे पाहू नका. हां, घर वारसा हक्कानी जे काय असेल त्याच्या बाबतीत वादविवाद निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वृषभ रास, सोम मंगळ बुध शरीर प्रकृतीसाठी वाईट आहेत, थोडाफार त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. खाण्यामध्ये काही जाऊन त्यापासून थोडीशा छोट्या प्रमाणात विषबाधा वगैरे अशा स्वरूपाचा त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या मध्यावरती तुम्हाला नोकर चाकरांकडून त्रास सहन करावा लागेल. आठवड्याचा शेवट चांगला आहे, मात्र गृहसौख्याच्या दृष्टीने हा थोडासा घातक आहे. गृहसौख्याच्या इन the sense वा तुमचा जो पार्टनर आहे, म्हणजे वैवाहिक पार्टनर, तो वैवाहिक पार्टनर या काळामध्ये आजारी वगैरे पडण्याची शक्यता नाकारता येत नाही, तर त्याच्याकडे तुम्हाला विशेष लक्ष द्यावं लागेल. तुमचा पार्टनर देखील थोडासा फटकून वागण्याची तुमच्याजवळ शक्यता आहे. व्यावसायिक फटकून वागण्याची शक्यता नाकारता येत नाही, तेव्हा सावध राहा. मिथुन रास, सोम मंगळ बुध अतिशय उत्तम आहेत, सगळी कामं होतील, संततीकडून चांगली बातमी कळेल, संतती आनंद देईल. संततीला नोकरी वगैरे लागायची असेल तर त्या दृष्टीने देखील चांगला कालखंड आहे. संततीचं लग्न वगैरे जमवायचं असेल तर त्या दृष्टीने देखील हा कालखंड अतिशय उत्तम आहे.
आठवड्याच्या शेवटी ॲसिडिटी, सर्दी, पडसं यासारखा त्रास होईल आणि आठवड्याचा शेवट हा त्रासाचा, मनस्तापाचा जाण्याची शक्यता आहे. एखादी वस्तू गहाळ होण्याची शक्यता आहे. पैसे हरवण्याची शक्यता आहे. कुणालाही पैसे उधार उसने देऊ नका, परत येणार नाहीत याची गॅरंटी बाळगा. कर्करास. कर्क राशीला सोमवार, मंगळवार, बुधवार अतिशय उत्तम आहेत. गृहसौख्याच्या दृष्टीने चांगले आहेत आणि आई असेल तर आईकडून चांगल्या बातम्या कळतील. आई असेल तर आई काही मदत करण्याची शक्यता नाकारता येत नाही. आईकडून चांगल्या बातम्या कळतील. आईची तब्येत जर बिघडली असेल तर ती सुधारेल. आठवड्याच्या उत्तरार्धामध्ये संततीला थोडाफार त्रास, संततीकडून त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर लहान बाळं तुमच्या घरामध्ये असतील तर त्यांना विशेष सांभाळायची तुम्हाला आठवड्याच्या शेवटी गरज आहे. गुरुवार, शुक्रवार, शनिवार या दिवशी. रविवार परत चांगला आहे, त्यात काही चिंता करायचं कारण नाही. सिंहरास. सिंहराशीला छोटे प्रवास होतील, बंधुवर्गाच्या भेटी घडतील, बंधुवर्गाकडून चांगली बातमी कळेल. कोर्ट कचेऱ्या असतील तर त्यात बंधुवर्ग चांगली तुम्हाला मदत करेल. काही नवीन प्लान्स जर आखायचे असतील तर त्या दृष्टीने सोम, मंगळ, बुध उत्तम आहेत. गुरु, शुक्र, शनी हे घरामध्ये तुम्हाला खर्च करायला लावतील. मन हे थोडंसं उदास, अस्वस्थ राहील. तुम्हाला थोडाफार मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे. आई असेल तर आईकडे विशेष करून लक्ष द्यायची गरज आहे. ही अत्यंत लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. कन्यारास. पैशासंबंधी सगळी कामं सोम, मंगळ, बुध करून घ्या, ती अतिशय उत्तम प्रकारे पार पडतील. कुठून पैसे येणं असतील तर तगादा लावा, त्या दृष्टीने देखील फायदा होईल. पैसा मिळवण्याचे म्हणजे आयचे नवीन मार्ग तुम्हाला सुचतील, त्यावरती पावलं टाका. आठवड्याच्या शेवटी बंधुवर्गाकडून थोडाफार त्रास होण्याची, काही वाईट गोष्ट घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. उद्योगधंदा, नोकरी, व्यवसायामध्ये काही सेटबॅक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रवासात असलात तर प्रवासात देखील त्रास होईल, प्रवास अत्यंत नकोसा वाटेल असा हा आठवड्याचा शेवट आहे. तुळरास. सोम, मंगळ, बुध शरीर प्रकृतीसाठी उत्तम आहेत. गुरु, शुक्र, शनी पैशाच्या दृष्टीने चांगले आहेत.
सोम मंगळ बुध शरीर प्रकृती एकंदरीतच तुमचं घराचं सुख, नातेवाईकांचं सुख याच्या दृष्टीने अतिशय चांगलं आहे. काही त्रास असेल शरीर प्रकृतीला तर तो त्रास सोम मंगळ बुध नाहीसा होईल. गुरु शुक्र शनी पैशाकडून काही लांबून पैसे येण्याची शक्यता दिसत असली तर पैसे कदाचित येतीलही, पण जास्त करून तुमचा भ्रमनिरास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वृश्चिक रास, सोम मंगळ बुध हे शरीर प्रकृतीच्या दृष्टीने सांभाळायचे आहेत. अति कष्ट करायचे नाही आहेत, नाहीतर फुकट व्यय होईल. मानसिक स्थिती ही डावाडौल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वाहन सावकाश चालवा, रस्ता ओलांडताना सांभाळून ओलांडा, तर या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. आठवड्याचा शेवट हा शरीर प्रकृतीसाठी हा अतिशय वाईट आहे. तुमच्या राशीवर जरी चंद्र असला तरी सुद्धा तो नीच असल्या कारणामुळे मनामध्ये नको नको ते विचार येतील, तुम्हाला मानसिक त्रास होईल, शारीरिक त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. धनुरास, सोम मंगळ बुध अतिशय उत्तम आहेत, गुरु शुक्र शनी अतिशय वाईट आहेत. सोम मंगळ बुध तुमचे सगळे कामं होतील, म्हणाल ते होईल, धनलाभ होईल, सारं काही मनासारखं घडेल. आठवड्याच्या शेवटी म्हणजे गुरु शुक्र शनी अनपेक्षित खर्च न टाळता येण्यासारखे खर्च येतील, त्यामुळे खिसा खाली होईल, मानसिक त्रास जाणवेल. कोर्ट कचेऱ्या असतील तर त्याच्यामध्ये हार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मकर रास, नोकरी धंदा उद्योग व्यवसाय या दृष्टीने सोमवार मंगळवार बुधवार अतिशय उत्तम आहे. नवीन नोकरी पकडायची असेल, प्रमोशन हवं असेल तर सोमवार मंगळवार बुधवार हा अनुकूल काळ आहे. गुरुवार शुक्रवार शनिवार हा देखील अनुकूल आहे, फक्त तेवढा अनुकूल नाही जेवढा सोमवार मंगळवार बुधवार आहे. हा आयुष्य आठवड्याच्या शेवटी महत्त्वाची कामं होतील, त्याच्यामध्ये अडचणी येतील पण कामं होतील, पैसे येतील पण थांबून येतील, त्यामुळे त्याचा आनंद घेता येणार नाही. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना सोमवार मंगळवार बुधवार नोकरी मिळण्याची शक्यता आहे किंवा लांब तरी दूर कुठेतरी चान्स मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. कुंभरास, प्रवासाच्या दृष्टीने, प्रवासाचे बेत आखण्याच्या दृष्टीने, भाग्योदयाच्या दृष्टीने सोमवार मंगळवार बुधवार अतिशय उत्तम आहेत. जीवनाला कलाटणी देणारी घटना एखादी करिअरला काहीतरी बूस्ट करणारी अशी घटना तुमच्या बाबतीमध्ये सोमवार, मंगळवार, बुधवारी घडू शकते. तुमचा भाग्योदय होईल अशी घटना सोम, मंगळ, बुध ही घडू शकते. आठवड्याच्या शेवटी उद्योगधंदा, नोकरी, व्यवसायामध्ये थोडाफार त्रास, मानसिक त्रास हा सहन करावा लागेल. नोकरीमध्ये असलात तर कामाच्या ठिकाणी दुसऱ्यांची कामं तुम्हाला करावी लागणं किंवा वरिष्ठांकडून काही तंबी मिळणं, मेमो मिळणं, वरिष्ठ नाराज होणं यासारख्या गोष्टी आठवड्याच्या शेवटी घडण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. मीन रास, शरीर प्रकृतीच्या दृष्टीने सोम, मंगळ, बुध अतिशय महत्त्वाचे आहेत. एखादा जुना आजार डोकं वर काढण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यामुळे सावध राहा. जरा जरी तुम्हाला वाटलं तरीसुद्धा डॉक्टरला दाखवायला मागे पुढे पाहू नका. हां, तुमच्या म्हणजे ज्याला आपण वारसा हक्काने म्हणजे वारसा हक्कासंबंधी जर काही घटना असतील तर त्या दृष्टीने चांगल्या वारसा हक्काचे कज्जे म्हणा, दला कटले म्हणा, या दृष्टीने सोम, मंगळ, बुध अतिशय चांगले आहेत. गुरुवार, शुक्रवार, शनिवार प्रवासाला अतिशय वाईट आहेत. लांब प्रवास करत असाल तर सावधगिरी बाळगा. बस चुकणं, गाडी चुकणं, धावपळ होणं, मनस्ताप होणं, तिकीट हरवणं यासारख्या गोष्टी घडू शकतात. आठवड्याच्या शेवटी बंधुवर्गाकडून काही वाईट बातमी कळण्याची शक्यता नाकारता येत नाही, तेव्हा सावध राहा. हे मंडळी, हे होतं 12 राशींचं या आठवड्याचं राशी भविष्य. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीचं सांगणं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.